shri_krishna ची प्राणप्रिय द्वारका नगरी पाण्यात का बुडाली? श्रीकृष्णाची नगरी द्वारका महाभारत झाल्यानंतर जवळपास छत्तीस वर्षांनंतर समुद्रात बुडाली. द्वारका समुद्रात बुडण्यापूर्वी श्रीकृष्ण समवेत संपूर्ण यदुवंश युद्धात मारला गेला. पौराणिक कथानुसार यादवी माजून यदुवंश नष्ट होण्यामागे आणि श्रीकृष्ण नगरी द्वारकेला जलसमाधी मिळण्यामागे दोन प्रमुख कारणे सांगितली जातात. एक म्हणजे गांधारीने श्रीकृष्णाला दिलेला शाप आणि दुसरी म्हणजे ऋषीमुनींनी श्रीकृष्णाच्या मुलाला सांबा याला दिलेला शाप. अर्थात सदर पौराणिक कथा ह्या काही द्वारकेला जलसमाधी मिळण्याचे सबळ पुरावे मागतात. आपण आजही या समुद्रात एक शहर आहे जे अगदी महाभारतातल्या द्वारकेशी संबंध दर्शवलेत आहे. संशोधक आजही पाण्यात उड्या घेऊन त्या प्राचीन नगरीचे रहस्य उघडण्याचा प्रयत्न करत आहेत. गांधारीने दिला होता यदुवंशाच्या नाशाचा शाप. महाभारतात युद्धानंतर जेव्हा युधिष्ठिर पुन्हा एका सिंहासनावर विराजमान होणार होता तेव्हा गांधारीने महाभारताच्या युद्धासाठी श्रीकृष्णाला जबाबदार ठरवून शाप दिला होता. ज्या प्रकारे कौरवांच्या वंशाचा नाश झाला त्याच प्रकारे यदुवंशाचा सुद्धा नाश होईल. ऋषींनी दिला होता सांबाला शाप. महाभारतात युद्धानंतर जेव्हा छत्तीसवे वर्ष सुरू झाले तेव्हा अनेक वाईट घटना घडू लागल्या आणि ह्या द्वारकेत अपशकुनाचे संकेत मिळू लागले. एक दिवशी महर्षी विश्वामित्र, कण्व, देवर्षी नारद द्वारकेला गेले. तेव्हा यदुवंशातील राजकुमारींनी त्यांची मस्करी करण्याचे ठरवले. त्यांनी श्रीकृष्णाचा मुलगा सांबा याला स्त्री वेशात ऋषीमुनींसमोर उभे केले आणि ऋषींना सांगितले की ही स्त्री गर्भवती आहे, हिच्या गर्भात काय उत्पन्न होईल. सर्व ऋषींना जेव्हा लक्षात आले की हे तरुण आपला अपमान करत आहेत तेव्हा त्यांनी क्रोधित होऊन शाप दिला. आजही श्रीकृष्ण येथे करतो रासलीला. वृंदावन एक अद्भुत जागेचे रहस्य. श्रीकृष्णाच्या खंटाळ्यापुणे आजही मथुरेला पुरुषांना लाठ्या खावे लागतात. श्रीकृष्णाचा हा मुलगा वृष्णी आणि अंधक वंशाच्या पुरुषाचा नाश करण्यासाठी एक लोखंडाचा मुसळ निर्माण करेल. त्याच्या कारणाने तुमच्यासारखे क्रूर आणि क्रोधित लोक स्वतः स्वतःच्या संपूर्ण कुळाला नष्ट कराल. त्या मुसळाचे प्रभावाने फक्त श्रीकृष्ण आणि बलराम वाचतील. श्रीकृष्णाला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना खात्री होती की हा शाप खरा ठरणार. ऋषींच्या शापाच्या प्रभावामुळे सांबाने दुसऱ्या दिवशी मुसळ निर्माण केला. जेव्हा ही गोष्ट राजा अग्रसेन याला समजली तेव्हा त्याने त्या मुसळाचा चुरा करून तो समुद्रात फेकून दिला. त्यानंतर द्वारकेमध्ये भयंकर अपशकुन होऊ लागले. प्रत्येक दिवशी वादळे येऊ लागली. नगरामध्ये उंदरांची संख्या इतकी वाढली की रस्त्यावर माणसापेक्षा उंदीरच जास्त दिसू लागले.
ते रात्री झोपलेल्या माणसांचे केस आणि नखे कुरतडून खात असत. गायींच्या पोटातून गाढव, कुत्रीच्या पोटातून बोका आणि मुंग्यांसारखे गर्भातून उंदीर जन्माला येऊ लागले. श्रीकृष्णाने जेव्हा नगरामध्ये होणारे हे अपशकुन बघितले तेव्हा त्यांना कळून चुकले की गांधारी देवीचा शाप खरा होण्याची केवळ समीपण आली आहे. हे सर्व अपशकुन आणि सोबतच चालू पक्षाच्या तेराव्या दिवशी असणाऱ्या अमावस्येचा योग अगदी महाभारताच्या युद्धाच्या वेळी असलेला क्षणासारखा होता. गांधारीचा शाप अटळ आहे हे लक्षात आल्यावर श्रीकृष्णाने द्वारकेला यदुवंशीयांना प्रभास तीर्थावर जाण्याची आज्ञा दिली. श्रीकृष्णाच्या आज्ञेचा मान राखून सगळे राजवंशी समुद्रकिनारी प्रभास तीर्थावर येऊ राहू लागले. प्रभास आणि ऋषी वंशराजामध्ये बातचीत झाली. तेव्हा सात्यकी या राजाच्या भरामध्ये कृतवर्माचा वध केला. हे बघून अंधक वंशीयांनी सात्यकीला घेऊन त्यांच्यावर हल्ला केला. सात्यकीला एकटे पाहून श्रीकृष्णाचा पुत्र प्रद्युम्न त्याला वाचवण्यासाठी गेला. सात्यकी आणि प्रद्युम्न दोघे अंधक वंशीयांशी लढले, परंतु त्यांचे बळ कोठेतरी अपुरे पडले आणि अंधक वंशीयांनी रागाच्या भरात दोघांचा वध केला. आपला पुत्र आपल्या पुत्राच्या आणि सात्यकीच्या वधाचे क्रोधित होऊन श्रीकृष्णाने हाताने जमिनीवरचे गवत उपटले. दुसऱ्याच क्षणी ते सांबाच्या निर्माण केलेले लोखंडाच्या मुसळामध्ये परावर्तित झाले. त्या मुसळामध्ये इतकी शक्ती होती की एका घावात तो समोरचा प्राण हिरावून घेत असे. श्रीकृष्णाने प्रथमच तीर्थावर जाऊन त्या मुसळाने सर्वांचा वध करण्यास सुरुवात केली. श्रीकृष्णाच्या डोळ्यादेखत सांबा, चारुष्णेच, अनिरुद्ध आणि गंध या महावीरांचा मृत्यू झाला. श्रीकृष्णाने रागामध्ये इतर सगळ्यांचा यदुवंशीय वीरांचा वध केला. तेव्हा त्यांनी आपला सारथी दारुक याला इथे सांगितले की तू हस्तिनापूरला जा आणि अर्जुनाला या सर्व प्रकाराबद्दल माहिती दे आणि त्याला द्वारकेला घेऊन जा. दारुकने श्रीकृष्णाची आज्ञा पाळली. इकडे श्रीकृष्ण पुन्हा द्वारकेला परतला आणि सर्व गोष्टी पिता वसुदेवांना सांगितली. यदुवंश नष्ट झाल्याचे दुःख वसुदेवालाही झाले. ही वार्ता वडिलांनी ऐकल्यानंतर श्रीकृष्ण बलरामाला भेटण्यासाठी जंगलामध्ये गेले. त्यांनी पाहिले की बलरामाने आधीच समाधी घेतली आहे. व्यवस्थित झालेले श्रीकृष्ण देखील अवतार काय संपुष्टात आणण्याच्या उद्देशाने स्वयं समाधी घेतली आणि त्याच अवस्थेत ते जमिनीवर पडून राहिले. ज्यावेळी श्रीकृष्ण समाधी घेत होते त्याचवेळी जरा नावाचा एक शिकारी शिकार करण्यासाठी आला. त्याने लांबूनच हरिण समजून श्रीकृष्णाला बाण मारला. बाण मारल्यानंतर तो शिकारी शिकार पकडण्यासाठी पुढे गेला तेव्हा भगवान श्रीकृष्ण बघून त्याला पश्चाताप झाला. तेव्हा हे सर्व विधिलिखित असून माझा अवतार असाच संपणार होता हे सांगून श्रीकृष्णाने त्याला आशीर्वाद दिला आणि ते स्वतःच स्वर्गात निघून गेले.
इकडे दारुक श्रीकृष्णाचा निरोप घेऊन हस्तिनापुरात दाखल झाला. यदुवंश नष्ट झाल्याची वार्ता ऐकून अर्जुन त्वरित द्वारकाकडे रवाना झाले. अर्जुन जेव्हा द्वारकेला आला तेव्हा तेथील भयानक परिस्थिती बघून त्याला खूप दुःख झाले. वसुदेवाने सर्व नगरवासियांना आपल्याबरोबर घेऊन जाण्याची विनंती केली. अर्जुन संपुष्टात आले होते आणि सोबत द्वारकेचा देखील अंत होणार होता. अर्जुनाने वासुदेवाची ही विनंती मान्य केली आणि आजपासून सातव्या दिवशी इंद्रप्रस्थासाठी आपण रवाना होऊ अशी घोषणा केली. द्वारकेतील सर्व नगरवासियांनी अर्जुनाची आज्ञा शिखर शिरसावंदन मानून प्रस्थाची तयारी सुरू केली. दुसऱ्या दिवशी सकाळी वासुदेवांनी आपल्या प्राणाचा त्याग केला. अर्जुनाने विधिपूर्वक त्यांचे अंतिम संस्कार करून वासुदेवाच्या पत्नी देवकी, भद्रा, रोहिणी या सुद्धा वासुदेवाच्या चितेवरून सती गेल्या. त्यानंतर अर्जुनाने प्रभास तीर्थामध्ये मारल्या गेलेल्या सर्व यदुवंशाचे सुद्धा अंतिम संस्कार केले. सातव्या दिवशी अर्जुन आपल्या नातेवाईकांना आणि नगरवासियांना आपल्याबरोबर घेऊन इंद्रप्रस्थाकडे गेले. सर्वजण द्वारकेतून बाहेर निघताच श्री कृष्णाची प्राणप्रिय द्वारका नगरी हळूहळू समुद्रात बुडू लागली. ते दृश्य पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. पुढील काही क्षणात द्वारकेला जलसमाधी मिळाली. तर अशी आख्यायिका म्हटलं तर आख्यायिका म्हटलं तर कथा, कथा म्हटलं तर इतिहास.